बघा, एकतीस ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची बेरीज एकसष्ट पासून ऐंशी पर्यंतच्या संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाहीच सापडत बिनधास्त विचारा. आता एकतीस ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती हा मुख्य प्रश्न. एकतीस ते पन्नास पर्यंत एकूण संख्या किती हा प्रश्न. त्याचं उत्तर लेकरांनो वीस संख्या असं प्राप्त होते. कसं काय सर, एकोणीसच संख्या होतात? न हो, पन्नास मधून एकतीस वजा केले एकोणीसच होतात, मात्र पन्नास पासून फक्त एकतीस पर्यंत संख्या वजा केल्या, एकतीसावी संख्या वजा नाही केली, म्हणून ही एकतीसावी संख्या एक असं जेव्हा करता तेव्हा एकूण संख्या वीस हे उत्तर आम्हाला प्राप्त होते. मग आता एकतीस ते पन्नास दरम्यान असलेल्या संख्यांची बेरीज किती? एक सूत्र, पहिली संख्या अधिक स्वरूपात शेवटची संख्या याला भागीला दोन आणि याला गुणीला एकूण संख्या असते लेकरांनो. म्हणजे एकतीस पासून पन्नास पर्यंतच्या संख्यांची बेरीज आम्हाला प्राप्त होते. एक सूत्रच आहे, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला दोन गुणीला एकतीस ते पन्नास दरम्यान असलेल्या एकूण संख्या गुणीला घ्यायची. मग आता एकतीस आणि पन्नास किती हो, तर एक्क्याऐंशी छेदस्थानी दोन, ता याला गुणीला हे वीस, म्हणजे आता हा भाग गेला दहा न, अर्थात एक्क्याऐंशी गुणीला दहा आठशे दहा. ही बेरीज कोणती, एकतीस ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची. ओके, आता हे झालं. आणखी एक करा, एकसष्ट पासून ऐंशी पर्यंतच्या संख्यांची बेरीज. एकसष्ट ते ऐंशी पर्यंत एकूण संख्या किती बाबा, हा प्रश्न. इथं सुद्धा एकूण संख्या वीस. कशा काय एकोणीस संख्या येतात सर, असा तुमच्या मनामध्ये प्रश्न. ऐंशी मधून एकसष्ट वजा केले, उत्तर एकोणीस येते, मात्र ही वजाबाकी फक्त एकसष्ट या संख्येपर्यंत झाली. एकसष्टावी संख्या त्यातून वजा करायची राहिली किंवा राहते, म्हणून एक अधिक समोर वीस एकूण संख्या सापडतात. मग एकसष्ट ते ऐंशी पर्यंत असणाऱ्या संख्यांची बेरीज किती? पहिली संख्या शेवटची संख्या याला भागीला दोन आणि गुणीला एकूण संख्या. लक्ष द्या, ऐंशी साठ एकशे चाळीस, एकशे एकेचाळीस छेदस्थानी दोन गुणीला वीस, हा भाग गेला दहा न सर. एकशे एकेचाळीस गुणीला दहा, उत्तर चौदाशे दहा. ही बेरीज कशाची? तर एकसष्ट ते ऐंशी पर्यंतच्या संख्यांची. आम्हाला काय विचारलं बघा, एकतीस ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची बेरीज एकसष्ट पासून पन्नास पर्यंतच्या संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी? चौदाशे दहा मधून हे आठशे दहा वजा करायचे फक्त बस. कितीने कमी म्हणजे हा फरक विचारला. शून्य या एकातून एक गेला शून्य, चौदातून आठ गेले सहाशे, हा फरक. आणि हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे. निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचं धोरण की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही एक. दुसरी गोष्ट अशी की विविध जिल्ह्यातील मुलं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्नांचा सराव आला आणि अशा पद्धतीचा जोरकस जोमदार सराव जेव्हा तुम्ही करता तेव्हा ध्येय फक्त एक पाऊल दूर, यशाच्या अगदी जवळ जाऊन तुम्ही पोहोचता. ग्रुपमधील कित्येकांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत नाही. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाच करता येईल. ओके.